Prerna YouTube Production चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. पाक्षिक आदर्श रायगड या वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. पत्रकारितेकडे समाजाचा तिसरा डोळा म्हणून संबोधले जाते. तंत्रज्ञानामुळे पत्रकारितेवर बरेच बदल झालेले आहेत. आज डिजिटल क्रांती पत्रकारितेमध्ये झालेली दिसते. पाक्षिक आदर्श रायगड या वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचा तृतीय वर्धापनाचे आयोजन हे संपादक श्री रमेश सणस, उपसंपादक श्री अविनाश म्हात्रे व कार्यकारी संपादक कुमार शैलेश सणस यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र मालुसरे, अध्यक्ष, मराठी वृत्तपत्र लेखक संघ, मुंबई, माननीय सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी, प्रेरणा फाउंडेशन महाराष्ट्र संस्थापिका अध्यक्षा, माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण विभाग मतदारसंघ, माननीय गुरुपुत्र गुरुवर्य श्री उमेश महाराज शेडगे, माननीय श्री सर्जेराव माहूरकर, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अंबरनाथ, मुंबई, माननीय श्री सदाशिव मामा पाटील, बांधकाम सभापती, नगरसेवक, नगराध्यक्ष, माननीय श्री सुभाष साळुंके, नगरसेवक, अंबरनाथ नगर परिषद, माननीय श्री शिवराज अनंत पार्टे, पोलादपूर नगरपंचायत स्वीकृत नगरसेवक, माननीय रामचंद्र शेटजी रावजी कदम, उद्योगपती, माननीय चंद्रकांत बाळकृष्ण सणस, शिवसेना पोलादपूर तालुका संघटक, माननीय कृष्णा कदम, संस्थापक अध्यक्ष, वैद्यकीय मदत कक्ष, माननीय तुळशीराम चौधरी, नगरसेवक, माननीय श्री विश्वनाथजी पनवेलकर, उद्योगपती, माननीय श्री अजय मोगोरीकर, एकविरा आई ग्रुप अध्यक्ष तथा उद्योजक, माननीय श्री राज गणपत पार्टे, संस्थापक, आपली माती आपली माणसं संघटना, माननीय श्री कृष्णा चंद्रकांत कदम, शिवसेना पोलादपूर तालुका सहसंपर्क प्रमुख, माननीय श्री चंद्रकांत बाळकृष्ण कदम, शिवसेना पोलादपूर तालुका संघटक, माननीय शिवाजी सेठ बाबू खरीक, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत शेलू, माननीय नारायण विठ्ठल कदम, समाजसेवक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून झाली. भक्ती संगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली व तसेच पारंपरिक नृत्य देखील सादर करण्यात आले. कोकण विभाग पदवीधर आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी पाक्षिक आदर्श रायगड हे लवकरच दैनिक रायगड होऊन सामाजिक बांधिलकी अशी जपणार असे संबोधले. तसेच गुरुपुत्र गुरुवर्य श्री उमेश महाराज शेडगे यांनी सणस परिवारास आशीर्वाद देऊन पाक्षिक आदर्श रायगड वृत्तपत्रास शुभेच्छा दिल्या. प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णी यांनी पाक्षिक आदर्श रायगड वृत्तपत्रास शुभेच्छा देऊन मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
सर्व पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन कार्यक्रम उत्तम प्रकारे संपन्न झाला. संपादक श्री रमेश सणस, उपसंपादक अविनाश म्हात्रे व कार्यकारी संपादक शैलेश सणस यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन दिव्या गावकर यांनी केले. उपसंपादक श्री अविनाश म्हात्रे यांनी सर्वांचे आभार मानले व शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Prerna YouTube Production चॅनलसह संपादिका सौदीप्ती उर्फ प्रेरणा गावकर कुलकर्णीसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या.